वरोरा रुग्णालय येथे पोस्टर प्रदर्शनी. दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला पर्यावरण दिनानिमित्त सौ वंदना विनोद बर्डे, अधिसेविका व सामाजिक कार्यकर्त्या यांनी रुग्णांना पोस्टरमार्फत पर्यावरण दिनाचे महत्त्व समजावून सांगितले आणि घोषवाक्य बनवून माहिती दिली. पर्यावरण वाचवण्यासाठी काय करायला पाहिजे, काय काळजी घ्यायची, उपाययोजना काय करायची याविषयी सविस्तर माहिती दिली. झाडे लावा, झाडे जगवा, झाडांचे संवर्धन करा, संरक्षण करा, पाण्याची बचत करा, पाणी जिरवा, पाणी वाचवा इत्यादी माहिती दिली. कापडी पिशव्याचा वापर करा, कचरा होणार नाही याची काळजी घ्या, कचऱ्याचं नियोजन व्यवस्थित करा, घरगुती कचरा वेस्टेज भाजीपालाच खत बनवा, तनसेट खत वापरू नये इत्यादी माहिती दिली आणि सर्वांनी हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणे, प्रचार व प्रसार करणे जरुरीचे आहे. तसेच गणपतीच्या मूर्तीजवळ पोस्टर प्रदर्शनी पण लावून जनजागृती केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.